ब्रह्मचैतन्य महाराजांचा रुग्णसेवेचा वारसा अखंडितपणे चालवणाऱ्या श्री चैतन्य रुग्णालयात गुरुपौर्णिमेला रक्तदान करून भाविकांनी आगळी वेगळी गुरुदक्षिणा दिली आहे. या शिबिरात तब्बल 121 जणांनी रक्तदान करून श्रींची अनोखी सेवा केली आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे रुग्णांना औषध देऊन बरं करत, अनेक जण त्यांच्याकडून व्याधीमुक्त होऊन जात. श्रींचा हा रुग्णसेवेचा वारसा देखील येथील समाधी मंदिर समितीनं अखंडितपणे सुरू ठेवलाय. श्री चैतन्य रुग्णालयाच्या माध्यमातून ही विनामूल्य रुग्णसेवा आजही अविरतपणे केली जाते. रुग्णांना रक्ताची गरज ओळखून समाधी मंदिर समिती व माऊली ब्लड बँकेच्या संयुक्त विद्यमाने समाधी मंदिरालगतच्या श्री चैतन्य रुग्णालयात गुरुपौर्णिमेनिमित्त हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. रक्तदात्यांमध्ये महिलांची संख्याही उल्लेखनीय होती. रक्तदानातून गुरुपौर्णिमे दिवशीच श्रींची सेवा करण्याची संधी मिळाल्याचा सुखद भाव यावेळी रक्तदात्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता.
श्रीराम. आज श्री महाराजांच्या संस्थानाकडनं रक्तदानाचं आयोजन केलं आहे गुरुपौर्णिमेनिमित्त. अनुग्रहित असल्यामुळे याच्यावर मोठी गुरुदक्षिणा मी माझ्या गुरूंना काय देणार? आणि त्यांचीच कृपा आहे की आत्तापर्यंत 113 वेळा रक्तदान करून आज 114 वेळा रक्तदान करता आलं. ही निव्वळ गुरुकृपा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर गुळवणी सरांशी बोलताना त्यांनी सांगितलं की अन्नदान हे माणसाला एक वेळचं पोट भरतं, पण जर आपण रक्त दिलं तर त्या माणसाला आयुष्य लाभतं. आणि रक्तदान हे कधीही श्रेष्ठ असतं आणि हे काम प्रत्येकाने करावं. डॉक्टर म्हणून मी प्रत्येक आत्ताच्या युवकाला आवाहन करतो, युवकाला, युवतीला, की त्यांनी फार मोठ्या प्रमाणावर वर्षात कमीत कमी 3 वेळा तरी रक्तदान करावं, जेणेकरून आपल्याला स्वतःच्या आरोग्यासाठी सुद्धा ते खूप सुंदर आहे. श्रीराम.
आज गुरुपौर्णिमेच्या पावन पर्वकाळी आज तीर्थक्षेत्र श्री गोंदवले येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि मी ही आमचे नातं रक्ताचा परिवार महाराष्ट्र राज्य इस्लामपूर या ठिकाण ह्या परिवाराची संलग्नित आहे. आत्तापर्यंत आम्ही 125हून जास्त ब्लड कॅम्प आम्ही आयोजित केले आहेत आणि 6000+ लोकांना आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण ब्लड उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि प्रत्येकाने रक्तदान केलं पाहिजे. आपण रक्तदान केल्यानंतर आपण कोणा दोन व्यक्तींचा आपण जीव वाचवणार आहे आणि आपल्या रक्तदानामुळे कोणाचा जीव वाचतो याचं खूप मोठं पुण्य आहे. आणि श्री महाराजांनी हेच सांगितलं की दुःखितांच्या दिनासाठी तुम्ही काम करा, तर त्यांच्यासाठी काम करा, हेच माझ्यासाठी खूप आहे. तर प्रत्येकाने रक्तदान केलं पाहिजे. आणि माझा हा असा आज योगायोग असा आहे, या गुरुपौर्णिमेच्या पावन पर्वकाळी 21 जुलै आणि माझं 21वं माझं रक्तदान आहे. तर माझी शेवटची मी अजून एकदा विनंती करतो की सर्वांनी रक्तदान करावा.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.